झाडांच्या कत्तलीमुळे मिरजेत स्मशानभूमी उघडी बोडकी. बोगस अर्जाच्या आधारे झाडे तोडण्याच्या प्रकाराच्या चौकशीचे उपायुक्तांचे आश्वासन. मिरजेत लिंगायत स्मशानभूमीतील झाडांची कत्तल करून स्मशानभूमी उघडी बोडकी करण्यात आली. महापालिकेच्या वृक्ष समितीच्या मान्यतेशिवाय झाडांच्या अवैध कत्तलीची चौकशी करून संबंधितांवर कारवाईचे आश्वासन उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिले. बोगस अर्जाच्या आधारे झाडे तोडण्याच्या महापालिकेच्या वृक्ष विभागाने कृत्यास नागरिकांनी जोरदार आक्षेप घेतला. मिरजेत कुपवाड रस्त्यावर असलेल्या लिंगायत स्मशानभूमीत वृक्षारोपण करून गेले 15 ते 20 वर्षे वाढवण्यात आलेली झाडे रविवारी सुट्टीच्या दिवशी कापून टाकण्यात आली. स्मशानभूमीतून जाणाऱ्या विद्युत तारांना अडथळा होत असल्याच्या कारणावरून महापालिका वृक्ष अधिकाऱ्यांनी खाजगी ठेकेदारास झाडांच्या फांद्या कापण्याचे तोंडी आदेश दिले. झाडांच्या फांद्या कापण्यासाठी एका अर्जाचा आधार घेऊन ही कत्तल करण्यात आली. मात्र हा अर्ज देणारा स्मशानभूमीचा अधिकृत पदाधिकारीही नसल्याचे सांगण्यात आले. वृक्ष अधिकाऱ्यांच्या सूचनेने बागमाळ्याने झाडांची पाहणी केली. मुकादमाने ठेकेदाराला झाडांच्या फांद्या तोडण्याचे आदेश दिले. त्यानुसार रविवारी सुट्टीच्या दिवशी फांद्या कापण्याऐवजी झाडांचा केवळ 3 ते 4 फूट बुंधा शिल्लक ठेवण्यात आला. लाखो रुपये किमतीची लाकडे ठेवीदाराने टेम्पो भरून नेली. रविवारी दुपारी अंत्यसंस्कारासाठी तेथे आलेल्या नागरिकांना हा प्रकार दिसल्यानंतर त्यांनी वृक्षतोडीबाबत संबंधित ठेकेदारास जाब विचारला. त्यानंतर हा बोगस अर्जाच्या आधारे ध चा मा करण्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत नागरिकांच्या तक्रारीनंतर महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी याबाबत चौकशीचे आश्वासन दिले.